नमस्कार मंडळी, मी रुद्र देशमुख आपलं स्वागत करत आहे Pratima Marathi या यूट्यूब चॅनलवर. आजची अत्यंत महत्त्वाची बातमी विशेषतः त्या शाळांसाठी आणि शिक्षकांसाठी ज्यांना शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या पदांच्या मॅपिंगमध्ये अडचणी येत होत्या. शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून आज म्हणजेच 17 डिसेंबर 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचे पत्र निर्गमित करण्यात आले आहे. हे पत्र शालार्थ आणि संचमान्यता इंटिग्रेशन संदर्भातील आहे. जर तुमच्या शाळेतील कोणत्याही शिक्षकाचे पद चुकीच्या पद्धतीने मॅप झाले असेल किंवा संच मान्यतेनुसार ते शालार्थमध्ये दिसत नसेल तर आता काळजी करण्याचं कारण नाही. यावर तोडगा काढण्यासाठी खुद्द शिक्षण संचालकांनी आदेश दिलेले आहेत. यात काय आहे हे पूर्ण प्रकरण आपण यामध्ये आता समजून घेऊया. बघा आता मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पाहत असलेलं पत्र शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक डॉक्टर महेश पालकर यांच्या स्वाक्षरीनं प्रसिद्ध झालं आहे. या पत्राचा विषय अतिशय स्पष्ट आहे. संचमान्यता इंटिग्रेशनमध्ये पदांच्या मॅपिंगमध्ये बदल करण्याचा असल्याबाबत आपल्याला माहिती आहे की सध्या सर्वत्र संचमान्यता आणि शालार्थ लिंकिंगची प्रक्रिया सुरू आहे. अनेक वेळा असे होते की संच मान्यतेत एक विषय असतो, पण शालार्थमध्ये मॅपिंग करताना तांत्रिक चुकीमुळे किंवा माहितीच्या अभावामुळे वेगळेच पद किंवा विषय मॅप होतो. यामुळे पगार बिले काढताना अनेक अडचणी येतात. या पत्राने या अडचणी दूर करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. या पत्रात स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. जर शालार्थ प्रणालीमध्ये पदांच्या मॅपिंगमध्ये काही चुका झाल्या असतील आणि त्या दुरुस्त करायच्या असतील तर आता नेमकं काय करायचं, तर संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी एक साधी पण महत्त्वाची कृती करायची आहे. मुख्याध्यापकांनी आपल्या संबंधित वेतन पथक अधीक्षकांकडे एक प्रस्ताव सादर करायचा आहे. या प्रस्तावामध्ये नेमकी काय दुरुस्ती करायची आहे याचा स्पष्ट उल्लेख असणं आवश्यक आहे. उदाहरणादाखल जर एखाद्या शिक्षकाचं पद गणिताऐवजी विज्ञान मॅप झालं असेल किंवा शिक्षण सेवकऐवजी सहाय्यक शिक्षक असे काही तांत्रिक बदल अपेक्षित असतील तर त्याची नेमकी माहिती वेतन पथकाकडे लेखी स्वरूपात द्यायची आहे. जेव्हा शाळांकडून असे दुरुस्तीचे प्रस्ताव वेतन पथकाकडे जातील तेव्हा वेतन पथक अधीक्षकांनी काय करायचं याचेही आदेश या पत्रामध्ये दिलेले आहेत.
वेतन पथक अधीक्षकांनी शालार्थ प्रणालीवर लॉग इन करून Sanchmanyata Integration या टॅबवर जायचं आहे. तिथे जाऊन संबंधित शाळेच्या विनंतीनुसार पदांचे मॅपिंग करण्याची कार्यवाही त्यांनी करायची आहे. म्हणजेच हे अधिकार आता सिस्टममध्ये उपलब्ध करून देण्यात आले आहेत आणि वेतन पथकाला तसे आदेश शिक्षण संचालकांनी दिले आहेत. त्यामुळे तुमची अडकलेली कामं आता मार्गी लागणार आहेत. तर मित्रांनो, हे पत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. हे पत्र राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि वेतन पथक अधीक्षक यांना पाठवण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्या शाळेत कोणाचं शालार्थ मॅपिंग चुकलं असेल तर त्वरित आपल्या मुख्याध्यापकांमार्फत वेतन पथकाशी संपर्क साधा आणि हे बदल करून घ्या. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, तुम्हाला उपयुक्त वाटलीच असेल. चला तर मग आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच चांगल्या चांगल्या आणि नवनवीन माहितीसाठी आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू असंच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.